तर चला मग प्रेक्षक, आज आपण एक चिकन करीची रेसिपी बघणार आहोत. खूप छान आहे, वाटण वापरलेलं नाही आहे पण एक वेगळा ट्विस्ट तेवढा दिलेला आहे. टेस्ट अमेझिंग आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला असं वाटणारच नाही की घरी केलेली आहे म्हणून. इतकी सुंदर ही डिश होते, नक्की ट्राय करा. आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंटसुद्धा कमेंट बॉक्समध्ये द्या. तर चला सुरू करू. इथे मी पाव किलोपेक्षा थोडं जास्त आहे चिकन, ते धुवून घेतलं आहे आणि नंतर हळद आणि लिंबू ह्याच्याने मॅरिनेट करून घेतलं आहे. लिंबाची साल नव्हे, सॉरी, बी पडली होती ती बाजूला करून घेतली आहे, ती कडवट असते म्हणून. बरं, प्रत्येक चिकनच्या फोडीला हळद आणि लिंबू व्यवस्थित लावून झाकून ते बाजूला करून ठेवलं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे दही आणि एक 7-8 तुकडे काजूचे, म्हणजे काजू तुकडा घेतला इथं मी, त्याची व्यवस्थित पेस्ट पाणी न घालता करून घेतली आहे. छान पेस्ट झाली आहे. इथे भिजवलेले काजू नव्हते, साधेच काजू सरळ होते. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. आपण भाजीला जेवढं तेल वापरतो, चिकन आहे म्हणून भरपूर तेल वापरायचं का, तर नाही, जेवढं भाजीला आपण तेल वापरतो तेवढंच घ्यायचं. फोडणीला कांदा टाकला आहे बारीक चिरलेला. कुणाला वाटलं तमालपत्र, दालचिनी, खडे मसाले टाकावे तर टाकू शकतात, त्याच्याने पण चांगला स्वाद येईल. पण हे इझी पद्धतीने मी केलं आहे. कांदा जरा रंग बदलल्यानंतर ही आलं, कोथिंबीर आणि लसूण याची जाडी भरडी पेस्ट केली होती, ती छान परतून घ्यायची. त्यानंतर आपले घरातले मसाले, लाल तिखट, हळद आणि गरम मसाला, तो पण छान परतून घ्यायचा आहे. ओके, आता तेल कमी असल्यामुळे हा थोडा थोडा मसाला आहे तो कढईला लागला आहे असते. अगोदर चिकन आपण टाकून घेऊया आणि परतून घेऊया. मसाला परतत जातो. त्यानंतर थोडासा पाण्याचा हपका दिला आहे, म्हणजे पाणी टाकायचं नाही आहे तर हातावर पाणी घेऊन शिंपडायचं आहे. त्यामुळे होतं काय की चिकनच्या प्रत्येक पीसला मसाला लागतो आणि जेव्हा आपण झाकण ठेवून शिजवतो तेव्हा आतमध्ये तो मसाला मुरत जातो. झाकणावर पाणी ठेवायचं आहे, त्या पाण्याच्या वाफेने छान आतमध्ये पाणी सुटतं चिकनला. आतमध्ये आपण पाणी टाकलेलं नाही आहे, हे सुटलेलं पाणी आहे, थोडंच सुटलं आहे कारण की आत्ता चिकन फक्त 20% शिजलं असेल. तेव्हा आपण ही ताज्या टोमॅटोची पेस्ट आपण वापरलेली आहे, घरी बनवलेली ताज्या टोमॅटोची पेस्ट. व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडा दाटसरपणा आलेला आहे आणि मग पुन्हा झाकण ठेवून त्यावर पुन्हा पाणी टाकून ठेवायचं. होतं कसं, वाफेने पाणीसुद्धा वरचं गरम होतं आणि आतमध्ये सुद्धा पाणी सुटलं. आता बघा जास्त पाणी सुटलं चिकनला, वरचं पाणी आपण वापरलेलं नाही आहे. आता ही धणे पावडर अर्धा चमचा, पाव चमचापेक्षा जास्त काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ, असं सगळं साहित्य टाकून घेतलं. व्यवस्थित ढवळून घेतलं, कारण की मीठ आणि हे मसाले ना मुरायला पाहिजेत. कोणत्याही प्रकारे ह्या रेसिपीसाठी आपण चिकन मसाला वगैरे बाहेरचा वापरलेला नाही आहे. आता आपण ॲड केलं ते मघाशी जे वाटण केलं होतं काजू आणि दह्याचं, ते खरं असं म्हणतात की नॉनव्हेज पदार्थांमध्ये दही टाकायचं नाही, पण आता सर्रास बिर्याणीमध्ये वगैरे दही टाकतात आणि कधीतरी म्हणून खायला काही हरकत नाही आहे. म्हणून आपण आता हे दही आणि काजूची पेस्ट वापरलेली आहे. पुन्हा ताटावर झाकण ठेवून शिजवायचं आहे. आता मी खरं पाणी टाकलं होतं, पण ते कोणतं, तर ताटावर जे गरम झालं होतं ते पाणी, तेच मी ग्रेव्ही म्हणून चिकनमध्ये टाकलं होतं.
तरी का नाही पहिला तरी तरी का नाही रे?
बाहेरचं थंड पाणी त्याच्यासाठी वापरलेलं नाही आहे. काजूने काय होतं, दाटसरपणा येतो, अतिशय चव पण सुंदर येते.
बघ जरा पाणी. ते घट्ट आहे म्हणून
आणि अशाच पद्धतीने आपण शिजवून घेतलं. आता शिजलं आहे चिकन, तर वरून मी कसुरी मेथी आणि चवीनुसार कोथिंबीर टाकलेली आहे.
गेला त्याच्यामध्ये.
थोडं गरम पाणी टाकून घेतलं आणि व्यवस्थित ढवळून घेतलं, कारण की कसुरी मेथीचा जो वास आहे आणि कोथिंबीरीचा पण जो वास असतो तो लागायला पाहिजे चिकनला म्हणून. आणि पुन्हा एकदा झाकण ठेवलं. ग्रेव्ही आपल्याला जेवढी पाहिजे तेवढं पाणी यूज करायचं. इतपत ठीक आहे. थपथपीत चिकन जे म्हणतात, जे आपल्याला हॉटेलमध्ये मिळतात तसं आहे, तशी एक करी बनवली आहे. खूप छान झाली आहे, नक्की ट्राय करा. आवडली असेल तर पुन्हा सांगते, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.